मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक सुरेश आवळे व माजी नगरसेवक रुपाली आवळे यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. सुरेश आवळे हे घाटकोपरमधील माजी नगरसेवक आहेत. ठाण्यात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिले मुख्यमंत्री आहेत जे रस्त्यावर उतरून साफसफाई करतात, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक सुरेश आवळे यांनी दिली.
समोर बघा, समोर बघा.
अरे समोर समोर. तू राईटला सारखा. ए कॅमेरामॅन, कॅमेरा खाली घे. अहो तुम्ही मोबाईल नका काढू, मी काढलो फोटो.
साहेबाचा कामाचा जी दोडगोड आणि महाराष्ट्रभर त्यांची असलेली लोकप्रियता आज आपण जो बघतोय, महाराष्ट्रभर साहेबांचं नाव होतं आहे, प्रत्येक गाव खेड्यात नाव होतं आहे. संपूर्ण मुंबई शहर आज स्वच्छ दिसतंय. आज मुख्यमंत्री साहेब स्वतः रोडला उतरतात. हे पहिले मुख्यमंत्री असेल की जे रोडला उतरून आपल्या आयुष्याचा मुख्यमंत्री असताना टाईम रोड धुतात. एक पहिले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याला लाभलेले. असा कुठलाच मुख्यमंत्री आम्ही आज बघितला नव्हता. एवढं काम खोलवर काम करतो. आज साहेब येतात तर पूर्ण वार्ड चकाचक होतो, सगळे अधिकारी कामाला लागतात. आणि महानगरपालिका तुम्ही बघत असताना आज महानगरपालिकेचे अस्तित्वात नसताना पण साहेबाच्या दराने आज संपूर्ण मुंबई चकाचक होते. मुंबई कशी वाटते?